मुंबई नाका पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने सोमवार दिनांक 8/7/2024 रोजी सकाळी संशयास्पद कारची झडती घेतली असता त्यामध्ये ट्रॅव्हल्स बॅगमध्ये सुमारे 4 लाख रुपये किमतीचा 19 किलो 37 ग्राम इतका गांजा साठा आढळून आला. पोलिसांनी कार चालकास ताब्यात घेतले असून यावेळी हवालदार विजय म्हैसधुणे, भास्कर सदगीर यांना गुप्त बातमीदाराकडून संशयास्पद कारमधून गांजा वाहून होत असल्याची खबर मिळाली. यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना याबाबत माहिती कळवली असता गिरी यांनी पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांना पथकात सज्ज करून सापळा रचून या ठिकाणी हा गांजा पकडण्यात आला. वडाळा रोड व विजयनगर रस्त्यावरील मध्यभागी भारतनगरजवळ चौकात एका पांढऱ्या कारमध्ये टुरिस्ट नंबर प्लेट असलेली कार उभी असल्याचे दिसले. गोपनीय माहितीनुसार कारची वर्णन मिळते जुळते असल्यास मुळे सदर पथकाने कार चालकास संशयित किरण गोविंद धुमाळ 31 पुणे यास कारसह ताब्यात घेतले असून मुंबई नाका ठाण्यात संशयास्पद असलेल्या पूजा मिसाळ नावाच्या महिला व तिचा पुरुष साक्षीदार विरुद्ध अंमली पदार्थाविरुद्ध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर व कारवाई मुंबई नाका पोलीस ठाणे नाशिक यांनी केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश धुणे अंमलदार सदगीर आणि DBची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर याची एक एर्टिगा कार, म्हणजे गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहे.
ते या ज्या महिला होत्या ते या सगळ्या याच्या बरोबर होतात, काही बोललात का असं?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर हे टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं.
किती किलो आहे साधारण?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो.
सर, ती महिला आणि पुरुष जो आहे ते फरार झाले का?
हां, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, म्हणून तो थांबलेला होता.
आणि हे कुठून आले काय?
आता तो तपासामध्ये आपण बघू पुढे काय आहे तुझं. पण गाडी नंबर MH 12 आहे
पुण्यावरून नाशिकला येत होते का, का नाशिकहून पुण्याला जात होते?
पुण्यावरूनच तो आला होता, पुण्यावरून नाशिकलाच आला होता.
रेकॉर्डवरच आहे का हा चालक?
नाही तर बघू आता दाखल केल्यानंतर पुढे तपासात.
ओके.